नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आज जिकडे तिकडे जोरात चर्चा चालू आहे. जसं की श्री जय भवानी माता पॅनल आणि श्री छत्रपती बचाव पॅनल, दोन्ही पॅनलचे उमेदवार आता जोरदार त्यांची चर्चा चालू आहे. सभासदांना काय पाहिजे नसतं? सभासदांना फक्त पाहिजे नसतं आमचा जो कारखान्यामध्ये ऊस जातोय ते आमच्या प्रपंचाला आणि आमच्या संसाराला दोन पैसे चांगलं लागलं पाहिजे. ह्या सभासदांना फक्त माहीत पाहिजे चांगलं. आणि आज आपण आता घोलपवाडीमध्ये आहे. घोलपवाडीमध्ये बघू शकता आज आपले ग्रामस्थ मंडळी म्हणा, सभासद मंडळी म्हणा, त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहे. जसं की श्री छत्रपती भवानीनगर कारखाना पहिला कसा होता आणि आता काय झाला, हा अडचणीत कारखाना कोणामुळे आला, का कारखाना डबघायला आला, त्याचे पाठीमागचे कारण खूप मोठे आहे आणि कारण शोधत बसायला आपल्याला तेवढा वेळ नाहीये, पण आपण जे सभासद आहेत त्यांची चर्चा करूया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. रामदास सपकळ.
बर, आज कारखान्याचं इलेक्शनचं बिगुल वाजलेलं आहे आणि जोरदार चर्चा चालू आहे. आज घोलपवाडीमधून तुम्ही काय सांगताल?
अहो ब बचाव पॅनलचा जो विजय होणार आहे हे लक्षात ठेवा. कारण का आम्हाला आतापर्यंत उसाला तर नाहीच भाव मिळाला, पण कामगाराचा पगार सुद्धा वेळेवर मिळालेला नाही.
हम्म, किती आहे की
काय तर त्यांनी आज बचाव पॅनलचा विजय करावा हीच माझं फक्त ध्येय आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, बरोबर. तुमचा किती कारखान्याला ऊस जातो?
माझा कारखान्याला ऊस जातो आहे एकशे वीस अं, दीडशे टन.
बरं, आता ऐका की जसं की भवानीनगर कारखाना पहिला कसा होता,
पहिला एक नंबर चालला होता, त्या कारण डायरेक्टर व्यवस्थित होते, संचालक व्यवस्थित होतं.
का चालला होता?
काय आणि आता आता जी नवीन भरल्यात त्यांना कोणालाही अभ्यास नाही त्यातला.
बरोबर आहे, जे एच आर मॅनेजमेंट व्यवस्थित काम लक्ष ठेवायचं त्याच्यावरती. बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
काय काय जे जुनी होती ती कट केली.
बरोबर आहे. आता पहिला कधीपासून तुम्ही ऊस घालताय कारखान्याला?
आता जवळजवळ माझा बावीस तेवीस वर्ष झाले.
तीस वर्ष झालं. आता कारखान्याला जेव्हा तुम्ही त्याच्या अगोदरचे खते म्हणा, बियाणे म्हणा, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी मिळायच्या ना?
हा हा हे वेळच्या वेळेला मिळायच्या, पण ह्या पाच दहा वर्षात अजिबात मिळत नाहीत.
बरोबर आहे. असं काय झालं की डायरेक्टच कारखान्यानं डबघायलाच गेला डायरेक्ट?
डबगायलाच गेला.
एवढा आता नाही म्हणलं तर सभासद किती संख्या असेल? बावीस हजार.
अं, सोळा गावचे सभासद आहे, सोळा गावपेक्षा जास्त वाढलेली आहेत अजून. काय कारण बा बाहेरची वाढलेली आहे ती पिंपळं, ते लिंबोडी, परत पारवडी, काय लाकडी, लिंबोडी, अकोलं.
बरोबर आहे. हम्म हम्म. आणि जसं की अविनाश दादा घोलप यांनी पाठीमाग कामगारांना एक नंबरचा त्यांना बोनस पण दिला होता.
एक नंबर चालवला होता कारखाना, एक नंबर चालवला. हा, बोनस बी भरपूर देत होते.
किती बोनस दिला होता?
बोनस पस्तीस टक्के छत्तीस टक्के मिळत होता.
मग आता तुम्ही म्हणताय पस्तीस टक्के बोनस, ह्याचं पडसाद आता सध्या आपल्याला या पंच वार्षिक निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल का?
नाही मिळू शकत, नाही मिळू शकत.
नाही मिळू शकत. बरं बरं, ओके. अजून काय सांगताल तुम्ही छत्रपती बचाव पॅनल मार्फत? तुम्ही अजून काय सांगताल?
हा, छत्रपती बचाव पॅनल एक नंबरने निवडून आल्याशिवाय राहणार नाही, ही लक्षात ठेवा.
बरोबर आहे. म्हणजे आपला कारखाना बरं, साधारणतः आता कारखान्यावरती काय असेल ते कोटी कर्ज आहे कारखान्यावरती, जो कुठलाही पॅनल निवडून येईन, साधारणतः हा कारखाना वर यायला किती दिवस लागतील, किती वर्ष लागतील?
ल कार ना एक ते चार चार ते पाच वर्षात वर येणार.
पाच वर्षामध्ये कारखाना वर येईल. बाबा, बाबा तुमचं नाव?
माझा सदाशिव कृष्णा काळे.
बर बाबा, आता हे जे आता कारखान्याची निवडणूक लागलेली आहे, तुमचं आता वय भरपूर आहे, तुम्ही आता सगळ्या गोष्टी जवळनं बघितलेल्या आहेत, मग या कारखान्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हा. हो. कारखान्याबद्दल आम्ही सांगणार अविनाश घोलपाचच पार्टी यायला पाहिजे.
बरोबर. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. महादेव गणपत सपकळ.
बरं, आता या घोलपवाडीमधनं आपण आता आहे सर्व ग्रामस्थ मंडळी, सभासद मंडळी, आज तुमचा किती ऊस जातो?
हम्म. आमचा जातो पाच पन्नास टन आपला.
पन्नास टन जातो.
हा.
मग पहिला कारखाना कसा होता?
एक नंबरच होता.
एक नंबर होता.
एक नंबर होता.
त्याची पाठीमागची कारण काय?
आता ही काय आता वडावडींचा पळापळी.
बरोबर आहे. मग आता सध्या काय सांगताल बरं, आता सध्या दोन पॅनल उभा आहेत की जसं पाहिलं की श्री जय भवानी माता पॅनल आणि श्री छत्रपती बचाव पॅनल.
हो. हा. ज्या टायमाला दादा चेअरमन होते घोलप, सव्वीसशे रुपये भाव दिला.
बर, हा हा,
काय सव्वीसशे रुपये भाव, त्यांच्यामुळं दुसऱ्याला नको वाटलं काय, म्हणून त्यांचा राजीनामा घेऊन काढलं.
बरोबर आहे.
चांगली माणसं नको छत्रपतीला, पण आता आम्ही चांगली माणसं आणून देणार निवडून. हा
आता पाठीमागचं जसं म्हणलं की आता या खूप दिवसानंतर निवडणूक लागते, बरोबर आहे.
हो. हम्म.
आता भाव किती पाहिजे होता कारखान्याला?
आता भाव निदान बत्तीसशे तेहतीसशे, अठ्ठावीसशे, पुणे जिल्ह्यात अठ्ठावीस सगळा.
आता किती भाव आहे कारखान्याचा?
एकतीसशे तरी कंप्लीट पाहिजेच होता.
अगदी बरोबर, एकतीसशे तरी पाहिजे होता.
हा
हो, तर असं
आताचा भाव किती आहे कारखान्याचा भवानीनगरचा?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे
अठ्ठावीसशे.
हा,
म्हणजे चार चार पाच हजाराचा तोटा
फरक आहे,
तोटाच चार टना माग तोटा.
त्यांना माग तोटा.
त्याच्या पाठीमागची कारण तेच कारण आहे.
कारण तीच अशीच. हा, तेच का
बरं, काय वाटतंय बरं आता सध्या पार्ट कोणाच जड आहे?
पारड जड बचाव.
बचाव पॅनलच. बरोबर आहे. की जसं की आता अविनाश दादा अविनाश दादा घोलप यांनी पहिलं कर्मचाऱ्यांना, कामगारांना बोनस दिला होता, त्यांना चांगल्या पटीमध्ये भाव दिला होता, कारखाना चांगला चालवला होता.
हो, सगळं सगळं बोनस बिनस. हा, एखाद्या एखाद्याचं लग्न जमलं, दादा आम्हाला ॲडव्हान्स पाहिजे तरी देत होती.
बरोबर आहे,
काय म्हणजे ऊस किती जातोय हे बघत नव्हती.
म्हणजे आमचा जी आम्हाला काही काय पाहिजे ते मिळत होत.
हा हा ॲडव्हान्स. हा हा हा,
बरोबर आहे. छत्रपती वैभव कोणामुळे गेलं काय सांगताल?
आता कसं सांगायचं
तरी आता पहिलं तुम्ही आता एवढं ऊस घालताय,
ऐक. हा
जाचकामुळे गेलं.
<laughs> रोखठोक सवाल होय.
हा, जाचकामुळे गेलं.
पण काय बरं बाबा, काय सांगताल बरं तुम्ही? या की जरा दोन मिनिटं पुढे या, दोन मिनिटं या, तुम्हाला बोलायचंय.
या की, या वर वर या, बोला बोला.
मी धरतो माईक, असू द्या, मी माईक धरतो.
हा, बोला.
अं, बाबा, जसं की आता तुम्ही म्हणताय की छत्रपतीचं वैभव हे आपलं बापूंमुळे गेलं, बापूंबद्दल तुमचा का रोष आहे व का असं काय?
हा, हो, कांच्या बापू बदल जात बापू बदल.
हा,
अहो, ऊसाला एक भाव नाही, पोरं कामाला आहे ती त्यांची ती बॉम्ब चालली, चार चार महिने पगार नाही का?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यांच्या घरचं द्यायचं आहे तर का यांना?
नाही, बरोबर आहे बाबांचं म्हण, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
हा, वावर ऐकून देणार आहे ती का? हा, आज चारशे पाचशे रुपये टनागणित कमी, मग त्याच्यातलं त्यांनी द्यायलाच पाहिजे तो ना.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, त्या आज आम्ही काम कशा करता करतो?
अगदी बरोबर आहे.
हा, पोटासाठी करतोय ना. ते आमचं चार चार महिने चूल बंद होती ना.
अगदी बरोबर आहे.
हा, मग असं करून ह्यांचे घरं भरायची काय कारण आहे का आमचं?
बरोबर आहे की.
आमचं कष्ट घेऊन. हा हा
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आज अं, आपण एवढं कष्ट करायचं, ऊस अं, पिकवायचा आणि घालताना कारखान्याला तो टनेज आपल्याला कमी मिळतोय, त्याचा भाव कमी मिळतोय, मग कुठेतरी रोष निर्माण मनात होणारच ना.
हा
आज त्यांची मनातले हक आहे. आज ते जे तळमळ सांगतात ना, ते अगदी बरोबर त्यांचं म्हणणं आहे.
हा
बोला, बघायचं आहे.
आम्हाला अविदादाचाच पॅनल यावा हे हे.
बरं, ते आता जो पॅनल येईल, आता माझा अजून एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न आहे, आता जो पॅनल येईल आपला, या पॅनलकडून तुम्हाला काय अपेक्षा राहणार आहे?
हा हा आम्हाला काय नाही, एवढं कर्ज फिटले एक दोन चार वर्षात की आम्हाला पोरां थोरांचा पगार पाणी वेळेला मिळाला म्हणजे बस काय. आणि चार रुपये टना गणेश वाढ आता हे ब- एकतीसशे रुपये तीसशे देऊ द्या.
नक्कीच बरोबर आहे.
हा, थोडं कर्ज बाहेर काढा.
पण हा कारखाना बाहेर काढा, ही महत्वाचं आहे, कारण आज आजूबाजूला कारखान्याचं मोठं नाव आहे.
हो.
फक्त ही अडचणीत आला तो काही लोकांच्या कारणामुळे आला. चला, धन्यवाद. आपली चर्चा चालू आहे. काका, काका तुमचं नाव?
माझं नाव शिवाजी गणपत घोलप.
बर काका, आता सध्या जी दोन पॅनलची आता धुमाकूळ चर्चा चालू आहे, बापूंवरती प्रेम लोक करतात, दादांवरतीही प्रेम करतात, आज पाठीमागची त्याची कारण काय असू शकतात?
चालेल. हा, कारण असे आहेत की दादांनी बी कारखाना व्यवस्थित चालवला, सभासदांना भाव दिला चांगल्या पद्धतीनं आणि कामगारांना बोनस चांगल्या पद्धतीने दिला आणि जाचकांनी बी कारखाना चांगला चालवला होता.
बरोबर आहे. हा हा हा
परंतु मध्यंतरीच्या काळात ही बदलली लोक का, ही लोक बदलली का, या बदललेल्या लोकांनी कारखान्याचं बरंचसं म्हणजे नुकसान केलेलं आहे.
हा हा या की पुढे जरा थोडस. हम्म हा
त्याच्यामुळे सभासदांना भाव मिळत नाही.
बरोबर आहे. हम्म हम्म
दुसरी गोष्ट असं आहे की ह्याच्यामुळं काय हे जे सभासद कारखाने जे आहेत हे वैतागून दुसऱ्या कारखान्यांना ऊस घालायला लागलं आणि आपल्या कारखान्याचं एक्सपेन्शन केलं, परंतु व्यवस्थित न चालविल्यामुळे ही बाहेर लोक ऊस घालायला लागले आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम सगळे हे झाला.
बरोबर आहे. हम्म हम्म
तर आपल्या कुटुंबात कसं नियोजन जर असेल व्यवस्थित कशाचं प्रपंचाचं, तसंच कारखान्याचं सुद्धा आहे की व्यवस्थित जर चालविला, व्यवस्थित नियोजन केलं तरच कारखाना व्यवस्थित चालेल.
बरोबर आहे. हा हम्म हम्म
व्यवस्थित चालला तर सभासदांना चार पैसे भाव देता येतो चांगल्या पद्धतीनं आणि कामगारांचं बी बोनस वगैरे पगार वेळच्या वेळेला होतो.
बरोबर आहे. नमस्कार.
काय हे सगळं
आता जसं की तुम्ही म्हणता अं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, हे थांबा सर, अं, की आत्ताच्या दोन हजार पंचवीस मध्ये हा साधारणतः नऊ वर्षानंतर लेट निवडणूक लागली आपली, किती गाळप व्हायला पाहिजे कारखान्याचं होता?
हो गाळप ते दहा अकरा लाखापर्यंत ते होय पाहिजे.
दहा अकरा लाखापर्यंत व्हायला पाहिजे.
हो, आता किती सहा सात वेळ झाले नाही म्हणजे
आता कारखान्याचं गाळप किती आहे?
साडेसहा
हा साडे हा
साडेसहा लाख.
साडेसहा लाख
आणि साधारणतः सभासद लोकसंख्या किती आहे कारखान्याची?
बावीस हजार.
साधारणतः आता हा वीस बावीस हा.
बावीस हजार.
बरोबर आहे. तर आजूबाजूला जे कारखाने आपण बघतो, जसं की मीही शेतकऱ्यांचा मुलगा आहे, आमचा ब- माळेगाव साखर साखर कारखान्याला ऊस जातो, बऱ्यापैकी आम्हाला चांगला भाव देतात.
हा.
त्याचं एच आर मॅनेजमेंट म्हणा किंवा काय कारखाने थोडेसे त्याचे नियम अटी केलेले आहेत. असं काय वाटतंय बरं, ह्या कारखान्याने काय केलं पाहिजे किंवा जो आता जो पॅनल येणार आहे त्यांनी काय केलं पाहिजे?
हो आहे. नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. काय कामगारांचा पगार वेळेला केलं पाहिजे, परत सभासदांना दर दिला पाहिजे, म्हणजे व्यवस्थापन चांगलं पाहिजे.
हा,
हा, खर्चावर नियंत्रण ठेवलं पाहिजे.
व्यवस्थापन चांगलं पाहिजे. अगदी बरोबर आहे,
बुवा कुठं काय होतंय कसं होतंय हे सगळं पाहूनच केलं पाहिजे ना.
बरोबर आहे.
अविनाश दादांनी जे केलं ऐका की गेल्या बारीस
हा सर नमस्कार. सर तुमचं नाव?
अमोल शंकरराव जाधव.
ओके सर, आता जी निवडणूक लागलेली आहे, जसं की आता बऱ्यापैकी सर्व ग्रामस्थ मंडळी श्री छत्रपती बचाव पॅनलच म्हणतात की तेच येणार निवडून, त्याच्या पाठीमागची कारण पण आहेत, थोडस रोष आहे की आताची कामं म्हणा चांगले, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हम्म. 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 हो. ह्याबद्दल सांगायचं म्हणजे काय काय अविनाश दादा गोलपनी जे कारखान्याचे चेअरमन असताना सभासदांना एक नंबर भाव, कामगारांना एक नंबर, सभासदांना एक नंबर भाव त्या काळात सव्वीसशे रुपये भाव दिला, बावन्न टक्के बावन्न टक्के कारखाना कामगारांना बोनस दिला.
हा, हम्म हम्म हा
हेच हेच जर दादा दादाचं नेतृत्व असेल आज कारखान्याला तर सभासदांना इथनं पुढं आणि कामगारांना कामगारांना बी इथनं पुढं चांगलं दिवस येतील, सभासदांना कामगारांना चांगले दिवस येतील.
हम्म हम्म थोडा माईक जवळ घ्या. हा हम्म अगदी बरोबर सर, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जसं की लोक बापूंवरतीही प्रेम करतात, जसं इथं औशी गावामध्ये मी विचारलं, बापूंबद्दल लोक बोलतात की पहिला जो आता जो कारखाना आहे आणि पहिला जो कारखाना आहे, पहिला कारखाना कसा होता आणि आताचा कारखाना कसा आहे हे लोकांचं मत आहे. पॅनल कुठलाही निवडून येईना त्याबद्दल वाद नाहीये, पण आता पॅनल करणार काय ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
नाही नाही आता बापूंचा विषय काढला तुम्ही, जाता बापूंचा.
बरोबर आहे,
बापूंनी काय केलं, आजपर्यंत संघर्ष केला अजितदादा विरोधात, हम्म?
बरोबर आहे,
आणि परत तिकडे जाऊन मिळले आणि ज्या जी विरोध होता कुठं कारखान्याबद्दल जे बोलत होते काय करत होते, आज तिकडे मिळून त्यांनी काय केलं तेच केलं.
हम्म हम्म बरोबर आहे, तेच केलं. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा
आता सध्या जर समजा छत्रपती बचाव पॅनल निवडून आला तर काय करेल कारखान्यासाठी?
हम्म. नाही, कारखान्याच्या हिताचंच काम करेल सगळं.
अहो, दो- दोन तीन वर्षात ते
हा,
हा, कारखान्याचं कर्ज असेल काय असेल, सभासदांचं हित असेल, कामगारांचं हित असेल, हे अविनाश दादाच्या नेतृत्वाखाली पॅनल एक नंबर काम करेल.
पुढं जाणारा कारखाना आहे, हे भाव देणार.
नंबर काम करणार.
हा नाही, बाहेरचं नाही.
अडचणीत बाहेर निघाला.
आता जे काय कारखान्यावरती काय कोटी कर्ज असेल, साधारणतः किती दिवस लागतील कारखाना बाहेर यायला?
हम्म. नाही आता ते कसं आहे माहिती आहे का, आता ते
एक दोन तीन तीन वर्ष राहा, तीन वर्षात तर येईल.
आता हे पाच वर्षांच्याकडे सत्ता आली का नाही, पाच वर्ष सत्ता आल्यानंतर हळूहळू दादा ते त्यातून मार्ग काढतील, बाहेर काढतील त्यातून.
बरोबर आहे. चला, काय नाव तुमचं?
लाला नामदेव शिंदे.
तुमचा किती ऊस जातो कारखान्याला?
नंबर चार अर्धा एकर जातो.
अर्धा एकर जातो, पण चांगलाच ऊस. आपलं कसं आहे, आपल्या प्रपंचाला संसाराला दोन पैसे लागतात, बरोबर आहे, प्रत्येक वर्षी जातो.
काय बोलणार म्हणजे का- काय- काय चावतोय.
अं, त्याचं दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं दोन मिनिटं.
कोणीही बोललं तरी चालते.
तर पहिला कारखाना कसा होता?
चांगला होता,
चांगला होता. चांगला म्हणजे कसा होता?
चांगला चालत होते, येळाला तोड येत होती,
अगदी बरोबर आहे. वेळेवर तोड यायची, लोक यायची बांधावरती, चर्चा करायची.
तोडायची.
आणि आता
आता काय नाही, मागं लागावं लागतंय.
आता मागा लागतंय, माझा ऊस घेऊन जा म्हणून मागा लागतंय का?
हो, आणि दुसऱ्या कारखान्याला घातल्यावर राग येतो.
बरोबर. तरी दुसऱ्या कारखान्याला राग येतो, पण दुसऱ्या कारखान्यात घालायचं तरी काय, आपली संस्था आपला कारखाना आहे, आपणच.
हा, पाणी नको साहेब, साहेब पाणी नको विहिरीत.
सभासद आम्ही घेतलं आणि क- ऊस घाला दुसऱ्या कारखान्यात, कशासाठी घाला?
बरोबर आहे, कशासाठी घाला, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मग कशाला येणार आहे?
त्यांनी जर दर व्यवस्थित दिला तर कशाला बाहेरच्या कारखान्यात?
बरं, समजा आताच जर पॅनल समजा कोणता येणार, तुम्हाला काय वाटतंय?
दादाचा पॅनल यायला पाहिजे, दादाचा पॅनल येणार.
दादांचा येणार, अवनीश दादांचा पॅनल येणार. बरं, समजा तो पॅनल आल्यानंतर त्यांच्या तुमची काय अपेक्षा राहणार आहे?
काय व्हायची अपेक्षा?
म्हणजे काय की बाबा लवकर लवकर बाबा हा कारखाना बाहेर काढा, जेवढं होईल तेवढं लवकर सभासदांचा ऊस बाबा, किंवा आता समजा नियम काय अटी असतील ते पण घाला सभासदांवरती, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
आम्ही दादाला सांगणार, गोरगरिबाचं काम झालं पाहिजे, सभासदाचं पोर कामाला लागलं पाहिजे.
चला, ओके, धन्यवाद, धन्यवाद काका, धन्यवाद.
श्रीमंत शंकर जाधव.
बर, किती जातो तुमचा ऊस?
ऊस जातो काय जायला, काय पाण्याची ह्याच्या वाजता या पाणी पाणी कमी पडतंय, त्याच्यामुळे अडथळा होतो या.
पण तरी
पण तात्यासाहेब घोलप होतं तेव्हा चांगलं चालत होतं, पण आता आयर्या गायऱ्याचं काम नाही काय.
बर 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 हम्म हम्म
अविनाश दादा घोलप आलं ना तर भारी चालणार आहे चांगलं.
बरोबर आहे,
हा, तर पहिल्यापासून ठीकच आहे, गावाचं संरक्षण करत, म्हणजे सभासदांचं सदासदाचं बी संरक्षण करत, तर लक्ष आहे अविनाश दादाचं.
म्हणजे आम्ही इथं राहतोय म्हणून बोलत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, आणि मग आता दादा आलं तर चांगलं चालणार आहे, आणि दादा यावं होतच
आम्ही
बरोबर आहे.
असं आहे ना, आयर्या गायऱ्याचं काम नाही ते.
बरं, बाबांचं म्हणणं आहे की आम्ही तर राहतोय म्हणून नाही, आमच्या मनात त्यांनी काम तसं केलेलं आहे.
हा, काम करते तर लक्ष आहे
काम केलेलं आहे,
हो हो,
गोरगरिबांच्या सगळ्यांवर लक्ष आहे, सभासद लोकांच्यावर.
त्यांच्या भ्याने आम्ही बोलतोय असं नाही.
इथे आहे की बाबा, इथे इथे भरपूर बोलायचंय बाबांनी.
तसं म्हणण्याचं काम नाही आमचं. हा
मला एवढं
हा, पण ती कसं जरा थोडस त्यांच्या वयानुसार त्यांनी खरंच खूप चांगलं तुम्ही बोललेलं आहात, काय हरकत नाही.
हा,
तुम्ही अजून काय सांगताल बरं? आता सध्या जे आता तुम्ही म्हणताय की श्री छत्रपती बचाव पॅनल आणि श्री जय भवानी माता पॅनल, दोन्ही पॅनलची जोरदार चर्चा जिकडे तिकडे चालू आहे.
हो, चालू आहे चालू आहे.
आता जे आपले सभासद आहेत ते नाराज आहेत. का नाराज आहेत? आम्हाला बाबा टनीज मिळत नाही, आम्हाला भाव मिळत नाही, कारखाना काय चाललाय, खते देत नाही, बियाणे देत नाही, आज त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हे काय दादाचं दादांचं लक्ष असतं, त्याच्यामुळे काय दादांचं चांगलं चालवणार आल्यानंतर आणि यावं होतं
अहो त्यांच्या काम दादाचे जे कामगार आहेत ते कामगार चांगलं बघूनच ठेवतात आणि त्यांना ते लक्ष ठेवतात बरोबर.
ते ते चांगलंच आहे. हा, ठेवत लक्ष ठेवत.
ही काय याच पोट भरलं की जायचं, हा काय आहे
हा, पुन्हा बघायचंच नाही.
अगदी बरोबर आहे,
हा सांगा. हा किस भरायचं आणि जायचं, काय आहे त्याच्यात हे? हा.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. चला, काय हरकत नाही, धन्यवाद. तर मित्रांनो, आता इंदापूर तालुक्यामध्ये श्री छत्रपती सहकार साखर कारखाना निवडणुकीचं बिगुल वाजलेला आहे. आंबर आता घोलप वाडीमध्ये आहे आणि खरंच खूप चांगले सभासद बोलले आपल्याशी.
जसं की आता बाबा आहेत, बाबांनी खरंच चांगलं सांगितलं की आम्हाला बाकी काय नको, आमचा जो प्रपंच आहे, आमचा जो संसार आहे, आमची मुलं बाळं आहेत ते फक्त चांगले राहावे, आमच्या घरात दोन पैसे यावे. आणि हा जो कारखाना आहे भवानीनगर कारखाना, लवकर लवकर बाहेर काढा. जो कोण पॅनल येणार आहे त्या पॅनलचे कुणीही उमेदवार असाना सगळ्यांवरती प्रेम करतात लोक. श्री जय भवानी माता पॅनलमध्ये बापू असताना, त्यानंतर छत्रपती बचाव पॅनलमध्ये अविनाश दादा घोलप असताना सगळ्यांवरती लोक प्रेम करत आहे. पण आज चुकतंय कुणाचं हे ज्यांनी त्यांनीच फक्त ओळखून घ्यावे आणि लवकर लवकर आपल्या सभासदांना या कारखान्यामधनं बाहेर काढा आणि त्यांच्या घरी दोन पैसे येऊ द्या, हेच विनंती करतो. तर चला, धन्यवाद.